सोलापूर जिल्ह्याचे माजी विधान परिषद आमदार प्रशांत परिचारक यांच्या 60व्या वाढदिवसाच्या औचित्याने पंढरपूर नगर परिषदेचे माजी नगरसेवक गणेशभाऊ अधटराव व नवशक्ती सामाजिक संघटना सह्याद्रीनगर इसबावी यांच्या वतीने पंढरपूर शहरातील सर्व शाळांमधील शालेय विद्यार्थ्यांसाठी 60,000 वह्यांचे वाटप करण्यात आले. प्रशांत परिचारक यांच्या सामाजिक उपक्रमावर भर देण्याच्या आवाहनाला प्रतिसाद देत प्रतिवर्षी गणेशभाऊ अधटराव हे परिचारक यांच्या वाढदिवसानिमित्त विविध प्रकारचे सामाजिक उपक्रम राबवत असल्याचे या अगोदरही दिसून आले आहे. त्यांनी या अगोदरही नवशक्ती सामाजिक संघटनेच्या माध्यमातून परिचारक यांच्या वाढदिवसाच्या औचित्याने वृक्षारोपण, आरोग्य व रक्तदान शिबिर, गरजू विद्यार्थ्यांना सायकल वाटप, महिलांसाठी गृह उपयोगी वस्तूंचे वाटप कार्यक्रमाचे आयोजन असे विविध सामाजिक उपक्रम याआधी राबवले आहेत. स्वतः प्रशांत परिचारक यांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या हितचिंतकांनी वायफळ खर्च न करता समाज हितोपयोगी कार्य करण्याचे आवाहन त्यांनी त्यांच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांना केले होते. त्या पार्श्वभूमीवर गणेशभाऊ अधटराव यांच्या वतीने 60,000 वह्यांचे वाटप पंढरपूर शहरातील सर्व शाळांमध्ये करण्यात आले.
आदरणीय प्रशांत मालकांच्या 60व्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांचे सहकारी गणेशभाऊ अधटराव आणि त्यांच्या नवशक्ती ग्रुपमधील सर्व तरुण सहकाऱ्यांच्या माध्यमातून पंढरपूर शहरातील माध्यमिक शाळांमधील जवळपास 60,000च्या आसपास वह्यांचं वाटप आज या कार्यक्रमाचा समारोप कवठेकर शाळेमध्ये झाला. मालकांनी आवाहन केल्याप्रमाणे शालेय साहित्याचं वाटप करत असताना गणेशभाऊंनी त्यामध्ये खूप मोठा वाटा उचलला. त्या माध्यमातून खऱ्या अर्थानं मालकांचा वाढदिवस संपूर्ण तालुकाभरात चांगल्या रीतीने साजरा झाला. त्याबद्दल मालकांच्या वतीनं मी गणेश भाऊ असतील, त्यांचे सर्व तरुण सहकारी असतील, पांडुरंग परिवारातील इतर सर्व पदाधिकारी असतील, त्यांचे आभार मानतो. धन्यवाद.